महापुरुषांना जन्म देऊन घडविणारी स्त्री महिला देशाची पराक्रमी रणरागिणी असून तिच्याशिवाय पुरुषांचे जनजीवन अधुरेच आहे. अशा रणरागिणीला विविध क्षेत्रात पत्रकारितेचं व्यासपीठ निर्माण करून पुरस्कार सन्मान देणारं निर्भिड ज्योत फाउंडेशनचं मुख्य संपादक मालक योगेशजी घोलप यांचे कार्य अभिनंदनीय असल्याचं प्रतिपादन माजी सहाय्यक पोलीस आयुक्त सीतारामजी कोल्हे यांनी केलंय. निर्भिड ज्योत पत्रकार फाउंडेशन संचलित रोखठोक रणरागिणी न्यूज वतीने महिला भगिनी यांना रणरागिणी गौरव पुरस्कारानं सन्मानित कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी कोल्हे बोलत होते. तर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सहाय्यक पोलीस आयुक्त सीतारामजी कोल्हे, सिने अभिनेत्री सौ अपूर्वा चौधरी, मोहिनीताई शेलार, निर्भिड ज्योत पत्रकार फाउंडेशन मुख्य संपादक योगेशजी घोलप सह संचालिका तथा संपादिका योगिता घोलप, संपादिका गायत्री लचके उपस्थित होते. यानंतर पुरस्कार विजेत्या ललिता नव नवघिरे, स्नेहल देव, डॉक्टर चेतनाताई सेवक, सारिका चौधरी, सारिका नागरे, ऋषाली तूप साखरे, आशाताई पाटील, रीटा तिवारी, अपर्णा चौधरी, कावेरी मुळे, सरला कोथमिरे, नलिनी लासुरे, वंदना घोणे, संगीता घोणे, वैशाली लाड, मनाली घोलप, मेघा घोलप, doctor Neha Joshi, doctor Parul Mahendra, doctor Gauri Bachal, doctor कीर कीर्ती वर्मा, सी ए वैशाली कांकरिया, कुंदा पवार, आशाताई मोरे कर्डक, निर्भिड ज्योत न्यूज संपादिका, रोखठोक रणरागिणी न्यूजचे उपसंपादिका पूनम टापसे, पूनम सारंगधर, निलिमा घोलप, उज्ज्वला चौधरी, पुष्पा चौधरी, कविता नवाळे, डॉक्टर वै वैभवी पाटील, कविता नवाळे, उर्मिला लोढा, कोमल गांगुर्डे, सुनीता केदारेसह एकावन्न रणरागिणी यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे संपादक विलास डी भालेराव, उपसंपादक प्रकाश गांगुर्डे, इम्रान शेख, निर्भिड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे संपर्क प्रमुख अधिकार चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत चोपडा, संदीप काकड, राजू दापूरकर, मनोज भावसार, रवींद्र पाटील सहभागी झाले होते. तर पाक्षिक नय मल्हारचे अतिथी संपादक राजेंद्र पी घोलप हे मुंबईवरून आले होते. त्यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. दरम्यान रोखठोक रणरागिणी न्यूज चॅनल सुरू होऊन एक महिना झाला तरी या चॅनलच्या संपादिका गायत्री लचके यांनी महिला पुरस्कार कार्यक्रमाचे विशेष नियोजन करून डॅशिंग महिला म्हणून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.